नमस्कार, आपल्या सगळ्यांचे या सत्संग परिवार यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत. स्वामी महाराजांच्या ज्या अद्भुत लीला आहेत त्या लीलेचं आपण त्या ठिकाणी वर्णन करतो आहोत. स्वामी महाराजांच्या लीला अत्यंत मधुर आणि रसभरित त्या ठिकाणी आहे आणि सिद्ध नामधारकाला म्हणजे सरस्वती गंगाधरांना ह्या दिव्य लीला त्या ठिकाणी सांगतायत. आणि सरस्वती गंगाधर यांनी श्री गुरुचरित्राची निर्मिती त्या ठिकाणी केलेली आहे. स्वामी महाराज गाणगापूरला कसे आले आणि स्वामी महाराज गाणगापूरला येऊन कशा पद्धतीनं त्या ठिकाणी राहिले त्याचं वर्णन करणारी एक दिव्य कथा येते आणि ती सुद्धा अत्यंत रोचक कथा आहे. स्वामी महाराज नृसिंहवाडीची लीला करून त्या ठिकाणी अनेक वर्ष अनुष्ठान करत करत गुप्त रूपानं वावरत होते आणि आता त्यांना प्रगट त्या ठिकाणी व्हायचं होतं. कशासाठी प्रगट व्हायचं होतं तर भक्त रक्षणाकरता प्रगट व्हायचं होतं. आणि म्हणून स्वामी महाराज गाणगापूर तीर्थक्षेत्राच्या संगमावर त्या ठिकाणी आले. संगमावर आल्याच्या नंतर स्वामी महाराज रोज गाणगापुरामध्ये एक अत्यंत गरीब ब्राह्मणाचं घर होतं, त्या घरी स्वामी महाराज भिक्षेला जायचे आणि रोज भिक्षेला जायचे आणि जिथं जे मिळेल ते त्यांच्याकडून घ्यायचे. आणि त्यांच्याकडे एक म्हैस त्या ठिकाणी होती आणि ती म्हैस होती वांज म्हैस होती. वांज म्हणजे तिला कधीही त्या म्हशीला संतती झालीच नाही त्या म्हशीला काही, आणि त्याच्यामुळे ती वांज होती आणि तिचा उपयोग काही नव्हता. आणि म्हणून आपला उदरनिर्वाह चालवण्याकरता ते कुटुंब त्या म्हशीचा वापर त्या ठिकाणी वाळू वगैरे वाहायला रेड्यासारखा वापर करायचे. आणि एक दिवस घटना अशी घडली की स्वामी महाराज नित्याप्रमाणे भिक्षेला गेले आणि स्वामी महाराज रोज भिक्षेला जायचे आणि भिक्षेला गेल्याच्या नंतर तिथे एक घटना अशी घडली की त्या दिवशी त्यांच्याकडे भिक्षेला काहीच नाही आणि त्यांच्याकडे भिक्षेला काहीच नाही. मग आजूबाजूचे जे काही लोक होते, काही ब्राह्मण मंडळी होती, ती सधन होती आणि ती म्हणाली की बाबा आमच्याकडे एवढं सगळं असून रोज पाची पक्वान्नाचं ताट तयार होतं, चांदीच्या ताटात जेवण आहे, सगळ्या घटना आहेत, पण तरी सुद्धा स्वामी महाराज आमच्याकडे भिक्षेला येत नाही.
याचं कारण एकच आहे की सुरुवातीला सांगितलंय, अंतःकरण असता पवित्र सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. ज्याचं मन शुद्ध आहे, ज्याचं अंतःकरण शुद्ध आहे, त्याच ठिकाणी स्वामी महाराज जातात आणि तिथेच स्वामी महाराज रमतात देखील. त्यांना तिथे भिक्षा हे निमित्त आहे, लक्षात ठेवा, भिक्षा हे निमित्त आहे. ज्याची अक्षय झोळी भरलेली आहे तिची झोळी कधीही रिकामी नाही, जिला अक्षय झोळी म्हटलंय. आणि हे भिक्षा हे निमित्त आहे आणि त्यांचं दुःख दूर करणं हे महत्वाचं कार्य आहे. आणि म्हणून अंतःकरण त्या अत्यंत शुद्ध होतं त्यांचं आणि अंतःकरण पूर्वक ते ते स्वामी महाराजांना देत होते. आणि मग स्वामी महाराज तिथं काही मिळो अथवा न मिळो तिथेच जायचे. आणि मग एक दिवस त्यांच्याकडे भिक्षेला काहीही मिळालं नाही, काहीच नाही, काहीच नाही. आणि मग स्वामी महाराजांनी त्या विप्र स्त्रीला सांगितलं की एक काम कर, आज तुझ्याकडे भिक्षेला काही नाही का? नाही म्हणाले स्वामी महाराज. बर, ते म्हैस उभी आहे दारामध्ये, एक काम कर, तिचं दूध काढ आणि दूध काढून ते मला तू दे म्हणे, आज आज भिक्षेला दूध घेऊ म्हणे. आणि मग ती स्वामी महाराजांकडे म्हणायला लागली, स्वामी महाराज ती म्हैस काही कामाची नाही म्हणे, ती वांज म्हैस आहे आणि वांज म्हैस असल्यामुळे ती दूध देत नाही, तिला आम्ही रेडा म्हणून जुपतो म्हणे, असं ती काम करतो. आणि त्यातल्या त्यात पुन्हा आता तिला शाश्वती नाही म्हणे तिला दूध येईल याची, याचं कारण म्हणजे ती वृद्ध झाली, आता म्हातारी झाली. स्वामी महाराजांनी सांगितलं आम्हाला काही ते चौकशा सांगू नको म्हणे, एक काम कर, पातेलं घे, पटकन जा आणि तू दूध काढून आण म्हणे. अशा पद्धतीनं बघा वाकसिद्धीचा प्रताप स्वामी महाराजांच्या. आणि स्वामी महाराज त्यांच्या मुखातनं हे शब्द बाहेर पडले आणि बाहेर पडल्याबरोबर ते सिद्धीला गेले. आणि सिद्धीला गेल्याबरोबर जी वांज म्हैस होती ती त्या ठिकाणी स्वामी महाराजांच्या शब्दांवर विश्वास ठेवून हातामध्ये पातेलं घेतलं आणि तिथे गेली, कासेला धुतलं, धुतल्याबरोबर दूध दोहायला सुरुवात केली आणि काय चमत्कार घडला, ते वांझ म्हैस त्या ठिकाणी दूध देऊ लागली आणि तिनं दूध दिलं आणि ते चमत्कार पाहून तिच्या डोळ्यांना आनंद अश्रूच्या धारा लागल्या. आणि धारा लागल्याच्या नंतर त्या ठिकाणी ते दूध स्वामी महाराजांना अर्पण केलं आणि स्वामी महाराज तिच्यापुढे कसे दूध देत नव्हते म्हणे, दिलं की दूध. आणि अशी कृपा स्वामी महाराजांनी त्यांच्यावर केली आणि ते दूध घेऊन स्वामी महाराज पुन्हा संगमावर निघून गेले. आणि इकडं तो ब्राह्मण घरी आला, त्याला तिच्या बायकोनं सगळी घटना सांगितली की अशा पद्धतीने स्वामींच्या कृपेनं ही वांज म्हैस दूध द्यायला लागली. आणि मग दुसऱ्या दिवशी घटना अशी घडली की रोज तो रेडा म्हणून कामाला जात होती ती म्हैस. ते आले, म्हणाले आज आम्हाला वाळू व्हायची म्हणे, ते तुझ्या म्हशीला दे म्हणे. ते म्हणाले आता माझी म्हैस देणार आहे म्हणे. काय म्हणे, ती दूध देते म्हणे आता. त्याने अरे कसं शक्य आहे म्हणे, दूध देणार देणारच नाही ती. आणि मग असं सांगितल्याच्या नंतर खरंच देते म्हणे. हा चमत्कार घडला कसा म्हणे, असे असे ते एक यती संन्याशी महाराज आलेले आहेत आणि त्यांनी फक्त सांगितलं दूध काढ तर ती दूध द्यायला लागली म्हणे. आणि अशा पद्धतीनं तो चमत्कार घडला. आणि मग करता करता तो चमत्कार सगळ्या गावामध्ये त्याची चर्चा झाली. गावात चर्चा झाल्याच्या नंतर तर ग्रामाधिपती जो राजा होता त्याच्या कानावर, गावचा जो मुख्य माणूस होता त्याच्या कानावर ती घटनाक्रम गेला. तो सुद्धा त्या ब्राह्मणाला भेटला, त्यानं सगळं सांगितलं. सांगितल्याच्या नंतर सगळं पालखी हे ते सगळं घेऊन तो संगमावर आला. स्वामींच्या चरणावर साष्टांग नमस्कार केला आणि सांगितलं स्वामींना की तुम्ही हे गाणगापूर तीर्थक्षेत्र त्या ठिकाणी तुम्ही गंधर्वपूर हे क्षेत्र आहे, याला तुम्ही त्या ठिकाणी पावन करावं, इथे राहावं, वास्तव्य करावा आणि अशी विनंती केली. तुमच्याकरता एक सुंदर असा मठ त्या ठिकाणी मी बांधून देतो म्हणे, अशी सगळी उपाययोजना मी सगळी करतो, तुम्हाला पाहिजे ते सगळं. आणि म्हणून स्वामी महाराजांनी विचार केला की आता आपण भक्त रक्षणाकरता ह्या गाणगापुरामध्ये स्थिर व्हावं आणि इथे काही वर्ष कार्य करून आणि मग काही वर्ष कार्य करून भक्तांचं दुःख हरण करावं, अशा पद्धतीची योजना स्वामींनी ऐक आखली. आणि आखल्याच्या नंतर त्याला नरेशाला सांगितलं की ठीक आहे, तुझ्या मनात जशी तुझी भक्ती आहे तसं तू कर, मठ बांध, काय तुला करायचं ते कर. अशा आज्ञा मिळाल्याच्या नंतर तो आनंदित होऊन त्यानं स्वामी महाराजांना वाजत गाजत गाणगापुरात, संगमातून गाणगापुरामध्ये तो घेऊन यायला लागला. आणि घेऊन येता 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 एक पडक्या वाड्यामध्ये एक ब्रह्मराक्षस राहत होता आणि त्या ब्रह्मराक्षसांना स्वामींना पाहिल्याबरोबर त्याच्याही अंतःकरणामध्ये भाव निर्माण झाला आणि तो स्वामींच्या पालखीसमोर साष्टांग पडला. स्वामींनी त्याच्या डोक्यावर हात ठेवल्याबरोबर त्याला दिव्य देह मिळाला आणि सांगितलं संगमावर जा, स्नान कर, म्हणजे तुला मुक्ती त्या ठिकाणी मिळेल. असा ब्रह्मराक्षसाचा उद्धार स्वामींनी केला. गाणगापुरात स्वामी आले. गाणगापुरात स्वामी आल्याच्या नंतर त्या ठिकाणी कुमसी नावाचं एक बाजूला गाव होतं, तिथे त्रिविक्रम भारती नावाचा एक यती संन्याशी राहत होता. आणि स्वामी महाराजांची कीर्ती ऐकल्याच्या नंतर स्वामी महाराजांच्या विषयी त्याच्यामध्ये भाव निर्माण होत नव्हता आणि तो स्वामी महाराजांना ढोंगी म्हणायचा. आणि म्हणून स्वामी महाराजांनी त्याचं जे त्याच्या डोळ्यावर लागलेली जी पट्टी आहे ती पट्टी काढण्यासाठी त्यांनी विचार असा केला की त्याच्याकडून विनाकारण निंदा त्या ठिकाणी घडते आणि अशी निंदा घडता कामा नये. म्हणून स्वामी महाराजांनी त्रिविक्रम भारती नावाच्या यतीला भेटण्याकरता कुमसी नावामध्ये गेले. गेल्याच्या नंतर त्या दिवशी ते सकाळी पूजेला बसलेले, पण त्यांचं मन चित्त काही लागत नव्हतं. आणि मग स्वामी महाराज तिथं गेल्याच्या नंतर त्रिविक्रम भारतीला विश्वरूपाचं दर्शन स्वामी महाराजांनी घडवलं. सगळीकडे स्वा नृसिंह सरस्वती स्वामी महाराज दिसायला लागले. सगळीकडे नृसिंह सरस्वती स्वामी महाराज दिसायला लागले. आणि त्या योगे त्याला स्वामी महाराजांची प्रचिती आली की जेळी स्थळी स्वामी महाराज त्या ठिकाणी भरलेले आहे. म्हणून त्रिविक्रम भारती स्वामी महाराजांना शरण गेले. शरण गेल्याच्या नंतर स्वामी महाराजांचे शिष्य त्या ठिकाणी झाले. आणि अशा पद्धतीनं त्या ठिकाणी अं गाणगापूर तीर्थक्षेत्रामध्ये स्वामी महाराज आले. आणि मग पुढे घटनाक्रम पुन्हा असा घडला की काही विद ब्राह्मण विद्वत्तेचा आव आणलेले प्रकांड पंडित ब्राह्मण आणि त्यांना त्या त्यांच्या विद्येचा अहंकार होता. एक लक्षात ठेवा, विद्या मनुष्याला शालीनता शिकवते, विनम्रता शिकवते, अहंकार शिकवत नाही. आणि ज्याला विद्येतनं अहंकार आला की कालांतरानं त्याचा लय झाला म्हणून समजावा. आणि म्हणून विद्येचा कधीही अहंकार नसला पाहिजे. विद्या विनयेन शोभते असा एक सु सुविचार आपल्याकडे त्या ठिकाणी आहे. विद्येचा अहंकार नसला पाहिजे. पण हे मूढ ब्राह्मण धनासाठी आणि स्वतःच्या प्रसिद्धीसाठी आणि आपल्यापेक्षा कुणी मोठं नाही ह्या हव्यासापायी त्या ठिकाणी ते त्यांना अत्यंत खूप मोठा अहंकार झाला. आपल्यासारखं कोणीच नाही, कोणीच नाही. आणि म्हणून ते सगळीकडे जयपत्र घ्यायला निघाले आणि जयपत्र घ्यायला निघाले आणि ते सुद्धा कोणाच्या सांगण्यावरून, तर एक यवन राजा होता त्याच्या सांगण्यावरून जयपत्र घ्यायला निघाले. आणि बाकीचे लोक मजा पाहायला होतीच, कशी ही धर्माधर्मामध्ये हे चाललेलं आहे, अशा पद्धतीनं ते निघाले. आणि ऐटीत आले, कोणी तो विद्वान राहतं का, आमच्याशी शास्त्र चर्चा करा, आमच्याशी उपनिषदांची चर्चा करा, आम्हाला हरवा आणि आम्हाला हरवल्याच्या नंतर तुम्ही हरले असं आम्हाला लिहून द्या म्हणे. आणि म्हणून त्रिविक्रम भारती हे वेदांमध्ये अत्यंत विद्वान त्या ठिकाणी होते. आणि त्यांनी सांगितलं की आमच्याकडे एक यती स्वामी महाराज राहतात, कुमसी नावामध्ये ते आले, ते ब्राह्मण ते तीन. त्यांना सांगितलं की आमच्या इथे एक त्रिविक्रम भारती नावाचे स्वामी राहतात, ते अत्यंत विद्वान आहेत आणि त्यांच्या पुढे आमचं गाव सुद्धा जात नाही म्हणे, म्हणून तुम्ही त्यांच्याशी शास्त्र चर्चा का त्या ठिकाणी करा. आणि शास्त्र चर्चा करा असं सांगितल्याच्या नंतर स्वामी महाराज स्वामी महाराजांच्याकडे ते आले. आल्याच्या नंतर त्यांना बसवलं. बसवल्याच्या नंतर त्या ठिकाणी स्वामी महाराज स्वामी महाराजांनी सांगितलं की बाबा तुम्हाला शास्त्र चर्चा त्या ठिकाणी करायची आहे, तर पण शास्त्र चर्चा मी तुमच्या बरोबर करणार नाही. आमचे जे गुरु आहेत नृसिंह सरस्वती स्वामी महाराज, त्यांच्या समवेत त्यांच्या सक्षम मी शास्त्र चर्चा त्या ठिकाणी तुमच्या बरोबर करेल. आणि म्हणून तुम्ही काय करा की आपण गाणगापूर, इथून जवळ गाणगापूर गाव आहे तिथे त्या ठिकाणी जाऊ.
अशा पद्धतीनं झाल्याच्या नंतर ठीक आहे म्हणे, काही हरकत नाही. आणि म्हणून ते मदोन्मत्त अहंकारी जे ब्राह्मण होते ते निघाले, ते पालखीतनं निघाले. आणि जे यती आपल्याकडे चतुर्थाश्रमाला खूप महत्व आहे, लक्षात ठेवा. संन्यास धर्माला सनातन संस्कृतीमध्ये संन्यास धर्माला खूप महत्व आहे. आणि संन्यास संन्यस्त वृत्तीनं जो व्यक्ती राहतो त्याला तर अनन्य साधारण तो शिवस्वरूप आहे, तो हरिस्वरूप त्या ठिकाणी सांगितलेला आहे. आणि त्रिविक्रम भारतींना हे मंद त्या ठिकाणी हे जे ब्राह्मण आहेत ते पै पै चालवतायत, पायी चालवतायत, स्वतः मात्र पालखीमध्ये बसले आणि म्हणून ते अल्पायुषी ठरले असं गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे. आणि म्हणून कुठं काय समय सूचकता समाजामध्ये कसं राहिलं पाहिजे याचं ज्ञान ज्याला नाही तो मूर्खच आहे असं शास्त्रानं विदित केलेलं आहे. आणि मग तिथे गेल्याच्या नंतर स्वामी महाराजांच्या समोर खूप मोठी चर्चा त्या ठिकाणी झाली. स्वामी महाराजांनी वेद अनंत बोलिला अर्थ इथुकाची साधला ह्या न्यायानं स्वामी महाराजांनी वेदाचं संपूर्ण वर्णन केलंय. आपो नारायणांपासून वेद किती आहे, वेदाचं वर्णन किती आहे, वेदांच्या शाखा किती आहेत, किती प्रकारचे वेद आहेत आणि किती शाखेमध्ये किती किती ऋचा आहेत, किती मंत्र आहेत आणि प्रत्येक मंत्राचा अर्थ कशा पद्धतीनं होतो, अशा पद्धतीनं संपूर्ण वर्णन करून त्या ठिकाणी सांगितलं. पण तरी सुद्धा त्यांना स्वामी महाराजांचा अधिकार कळाला नाही. आणि शेवटी स्वामी महाराजांच्या मुखातनं शापवाणी बाहेर पडले, ब्रह्मराक्षस राक्षस तुम्ही त्या ठिकाणी होताल. आणि म्हणून अशा पद्धतीनं ते नंतर तिन्ही ब्राह्मण ब्रह्मराक्षस झाले. आणि मग संगमावर गेल्याच्या नंतर त्यांचा देह ब्रह्मराक्षसाचा झाला. आणि अशा पद्धतीनं त्यांचा अहंकार त्या ठिकाणी स्वामी महाराजांनी घालवला. अशा पद्धतीची कथा, असं चरित्र वर्णन त्या ठिकाणी येतंय आणि सिद्ध नामधारकाला त्या ठिकाणी हे चरित्र कथा त्या ठिकाणी सांगतायत. सगळ्यांना रामकृष्ण हरी.